भारतीय जनता पार्टी यांच्यासोबत सत्ताधारी पक्षात सहभागी असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला हिंगोली जिल्ह्यात भाववाटा मिळत नसल्याची नाराजी पक्षाचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर यांनी रविवारी पत्रकार परिषदेत घेऊन व्यक्त केली रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर यांनी एक पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होत असल्याचे सांगितले आजमकोरणी भागात रस्त्याचे काम राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिफारशीवर मंजूर करण्यात आले होते जिल्हा नियोजन मंडळाने यासाठी देऊ केला या कामाच्या निविदाही झाल्या तरी काम सुरू होत नसून हे काम जो कोणी अडवीत आहे त्याची तक्रार वरिष्ठांकडे करणार असल्याची बीडी बांगर यांनी सांगितले नियोजन एकूण मंजूर झालेल्या कामांची माहिती आपण मा, मा, मागितली असून यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिफारशीकडे दुर्लक्ष झाले असेल तर हे प्रकरण उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे नेणार असल्याचेही राष्ट्रवादींचे हिंगोली जिल्हाध्यक्ष बीडी बंगार यांनी सांगितले राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस सत्ताधारी बाकावर असून राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी त्यांचा भाऊ नसेल तर याबाबत तक्रार करणार असल्याचे त्यांनी सांगितले यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष सीताराम जवळे हिंगोली शहराध्यक्ष केशव दुबे सुजय देशमुख माजी नगरसेवक हकीम बागवान आदी उपस्थित होते तुमच्या प्रश्नाची एक एक करून देतो <coughs> तर प्रश्न विचारला उद्या मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील हे दौऱ्यावर येत आहेत मागच्या काही काळात झालेली जिल्ह्यातली अतिवृष्टी त्यानंतर खरबीचा जो अंडरग्राऊंड बांधारा चालू आहे त्या बांधाऱ्याला जी निविदा आहे ती निविदा कशी रद्द करता येईल अशा विषयासाठी आणि नेमका एक विषय असा होता राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या कामानिमित्त मागील अडीच महिन्यापूर्वी जिल्हा नियोजनमधून माझ्या कार्यकर्त्याला एक काम मंजूर केलं होतं नगरपालिके दरम्यान ते आझम कॉलनीतील दोन शाळा दोन फंक्शन हॉल तिथे जवळपास त्या रस्त्यावर दीड ते दोन, दोन हजार विद्यार्थ्यांचा ये जा लोकांना चालता येत नाही तिथल्या लोकांना त्या कामाची आवश्यकता असल्याचं त्या लोकांनी पण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं मात्र त्या कामासंदर्भात तीन महिने उलटून ते अद्यापपर्यंत काम चालू झालं नाही ते का काम चालू झालं नाही कशामुळं झालं नाही नेमकं त्यात अडचण काय आहे तांत्रिक अडचण आहे का प्रशासकीय अडचण आहे किंवा अन्य बाह्य कुठली अडचण आहे पालकमंत्री महोदयांचे माझे अतिशय जिवाळ्याचे संबंध असताना महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादीचा आम्हाला पालकमंत्र्यांनी भरपूर ठिकाणी कामे मंजूर केली कामे मंजूर केली मात्र त्याची प्रशासकीय मान्यताला संबंधित अधिकाऱ्याकडं सर्व ज्या काही बाबी केल्यानंतर फक्त एकमेव नगरपालिकेतली ही बाब मान्यता करण्यात आली मात्र त्या कामाला मान्यता मिळाल्याच्या नंतर त्याचं टेंडर लागल्याच्या नंतर टेंडर्स प्रक्रिया झाल्याच्या नंतर ज्या दिवशी कंत्राटदाराला काम सुरू करायचं त्या दिवशी कंत्राटदाराला नेमकं असं कुठला म्हणजे हे सम्... हे निर्माण झालं आहे की त्याला ते काम करता आलं नाही आणि ते काम करता आलं नसल्यामुळं माझ्यापर्यंत अशी इन्फॉर्मेशन आहे की त्यांनी सांगितलं की बा त्या कंत्राटदाराकडे सध्या पैसे नाहीत म्हणून मी ते काम सध्या करत नाही त्यानंतर नगर परिषदच्या सीओ न विचारला असता सी ओने या पद्धतीत हो माने साहेब तिथलं काम आहे लवकर होणार आहे मात्र ज्या वेळेस तीन महिने उलटूनही ते काम होत नाही तर त्या कामानिमित्त नगरपालिकेने संबंधित कंत्रदाराला नोटीस दिली का किंवा संबंधित कंत्रदाराला कोणाचा फोन आला का संबंधित कंत्रदाराच्या फोनची पण कॉलरेक्ट कोर्ड याची हिस्ट्रीची पण तपासणी व्हावी नगरपालिका सी ओ सन्माननीय त्यांच्या पण व्हावी जेणेकरून असा कोणाचा फोन आहे की पालकमंत्र्यांनी मंजूर केलेल्या कामाला थांबवण्याची ताकद म्हणजे खुद्द जर माझ्या पालकमंत्र्याला कोणी आव्हान देत असेल तर ते मला पण कळत की माझ्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला नेमकं कोण आव्हान देते आणि असे आव्हान करते नेमकं कुठल्या पक्षाचे आहेत कुठले आहेत हे समोर आले पाहिजे आणि हे समोर आणण्याचा मी प्रयत्न करतोय माझी प्रामाणिक इच्छा आहे माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या कामात किंवा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला कोणी पण अडचण आणण्याचं काम करू नये कोणी जर अडचण काम अडचण आणण्याचं काम करत असाल तर ते मी खपून घेणार नाही आणि हिंगोली जिल्हा नियोजन समितीच्या जो काही मी तुम्हाला कागदाचा पूर्ण हा जो दाखवला होता मी प्रॉपरली डॉक्युमेंटशिवाय बोलत नाही हा पूर्ण प्रकार माझे नेते अजितरा या पवार यांच्यासमोर मी ठेवणार आहे आणि हा प्रकार ठेवून नंतर येणाऱ्या काळात याच विषयात आपल्यासमोर मी येईल हे झालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर आता तुमचा दुसरा प्रश्नाचं उत्तर की माझ्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं माझ्या पाठीमागे जे तुम्हाला टक्केवारीचं चिन्ह दिसत होतं ते तुम्ही स्पष्टपणे बघितलं टक्केवारीचं चिन्ह हे त्याच्यासमोर रिकामी जागा आहे आणि क्वेश्चन मार्क आहे माझी विनंती आहे की त्या टक्केवारीच्या रिकाम्या जागेत मला अधिकृतरित्या कुणाचं नाव लिहायला भाग पाडू नये माझ्या राष्ट्रवादीच्या वाट्याला जाल तर येणाऱ्या काळात अशा रिकाम्या जागा भरण्यास बिडी बांगर हा हिरिहिणी तत्पर राहील ते जे टक्केवारीचं तुम्हाला दिसलेलं जे पिक्चर आहे ते आता फक्त टीझर आहे येणाऱ्या काळात त्याचं तुम्हाला ट्रेलर मिळेल आणि भविष्य काळात टीझर जर चांगलं झालं तर नक्कीच त्याचा पिक्चर त्या पिक्चरचा डायरेक्टर मी असेल आणि त्या डायरेक्टर म्हणून तुमच्या समोर सगळ्या पुराव्याशी गोष्टी मी प्राधान्याने देईल मानव सेवेसाठी प्रतिनिधी गोपाल सातपुते हिंगोली इंटिग्रिटी सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल अँड रिसर्च इन्स्टिट्यूट ऑफ नागपूर अब नागपूर में अत्याधुनिक सुविधाओ के साथ आयसीयू मॉड्युलर ऑपरेशन थिएटर मेटर्निटी सर्जरी and laparoscopy surgery orthopedic and joint replacement dialysis unit pathology and pharmacy our address vinoba nagar kharpi ring road nagpur our contact eight double six eight seven nine two three five two nine eight zero one nine eight zero one zero zero